महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या उपात्य फेरीत डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे यांनी पंचांना लात मारल्याचा प्रकार घडला चुकीचा निर्णय दावा शिवराज यावेळी टेकलीच नाही तर का वाजवली असा प्रश्न शिवराज राक्षेने मारल्याच्या घटनेनंतर शिवराज राक्षेला तीन वर्षासाठी निलंबित करण्यात आले या घटनेनंतर आता डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनीही शिवराज राक्षेची पाठ राखण केली पाहूया यावेळी चंद्रहार पाटील काय म्हणाले गोळ्या घातल्या पाहिजे दोन हजार नऊ साली मी आत्महत्येचा सा विचार केलेला होता की आपल्यावर अन्याय झाले आणि आपण आता ही कुणापाशी मागण म्हणून दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी आत्महत्येच्या विचारापर्यंत पोहोचलेलो होतो पृथ्वीराज मोहळा हा महाराष्ट्र केसरी झाला हे आहे आणि सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे खरं तर प्रकार घडला तो खरखर चुकीचा होता म्हणून मी काल सर्व मीडियाच्या माध्यमातून सांगितलं की शिवराजने जो प्रकार केला तो चुकीचा केला पण खरखर चुकीचा एवढाच मी म्हणतो की त्या पंचाला शिक्षा मिळत असताना थोड्या प्रमाणात मिळाली शिवराजने खरं असल्या आज त्याच्यावर जो अन्याय झालाय त्या पंचाला गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे कारण हाच प्रकार दोन हजार नऊ साली मायाबरोबर बाबतीत घडलेला होता शिवराज आज तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होणार होता मीही त्यावेळेस तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी पहिल्यांदा होणार होतो आणि पंचांच्या चुकीच्या निर्णयामुळं आणि सहा मिनिटाची कुस्ती जवळ दीड तास चालवल्यामुळं माझे मी जो अन्याय सहन केला तोच आज अन्याय शिवराज सहन करतोय कुस्ती झालेली होती का नव्हती ते संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलंय कारण काल कुस्ती ज्यावेळेस पेपरीनं दिली कुस्ती अ वाजवली त्यावेळेस भूज आपण बाकीच्या सगळ्या कुस्तीला हात खाली घालून बघतो कुस्ती पैलवानाची पा, पाठ टिकली की नाही टेकली आणि हिथं नुसतं खाली वाकून बघतो तरी त्याने सिट्टी वाजवली खर तर ह्या सर्व प्रक्रियेमध्ये पृथ्वीराज मोहोळजी कुठंच चुकी नाही मला असं वाटतं कारण ज्यावेळेस पंच सिट्टी वाजवतो त्यावेळी कुस्ती सोडून आपला विजय साजरा करणं हे त्या पृथ्वीराजचं काम होतं आणि जो पैलवान असतो त्याचं काम असतं की आपण कुस्ती सोडून आपल्या आपल्या साईडला जाऊन उभं राहणं पण आज जो प्रकार घडला शिवराजच्या बाबतीत तो खरोखर त्या पंचाला शिक्षा मिळाली ती कमी आहे कारण कुस्तीगीर परिषद असेल किंवा कुस्तीगीर संघ असेल पृथ्वीराज मोहळ असेल ह्यांच्या बाबतीत माझी कुठलीही तक्रार नाही किंवा साईड पंचांवरही कुठला आक्षेप नाही तो जो शिट्टी वाजवणारा पंच होता त्याला दिसत होता डोळ्याला की पाठ टेकलेली नाही परत संपूर्ण महाराष्ट्रातले जे प्रेक्षक टी व्हीवर बघत होते त्या न समजणाऱ्या कुस्ती ज्या व्यक्तीला समजत नाही त्यालाही कळालं की कुस्ती झालेली नाही पण तरीसुद्धा पंचानी निर्णय दिला पर आज कुस्ती ह्या कुस्ती महाराष्ट्र केसरीमध्ये पृथ्वीराज मोहळ हा महाराष्ट्र केसरी झाला आहे हे सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे कारण परत कुस्ती होईल परत स्पर्धा होतील आणि परत महाराष्ट्र केसरी निवड होईल असं होणार नाही कारण पृथ्वीराज मोहळ हा महाराष्ट्र केसरी झालेला आहे कारण ह्या वया एवढ्या कमी वयामध्ये त्यांना आज महाराष्ट्र केसरीच्या फायनलपर्यंत जाणंसुद्धा खूप मोठी गोष्ट आहे ना आज तो महाराष्ट्र केसरी झाला आहे त्यामुळे तो महाराष्ट्र केसरी झाला आहे त्याचं कालही मी अभिनंदन केलं आहे आणि आज सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा त्याचं अभिनंदन केलंय पण शिवराजच्या बाबतीत जो प्रकार घडला तो शंभर टक्के चुकीचा आहे आणि ही शंभर टक्के चुकी, चुकी कुस्तीगीर संघाची नाही कुस्तीगीर किंवा कुठल्या एका व्यक्तीची नाही तो जो शिट्टी वाजवणारा पंच होता ते एकट्या पंचा पंचाची चुकी आहे आणि ह्या पंचाला खरखर शिवराज राक्षेनं स्वतः गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे कारण त्या अनुप्रकारातन त्या अनुभवातनं मी गेलेलो आहे दोन हजार नऊ साली आणि जी मानसिकता काय होती एका पैलवानाची कारण शिवराज राक्षी असेल किंवा मी असेल दोन हजार नऊ साली मी पंधरा वीस वर्ष कष्ट करून म्हणजे पहाटे तीन वाजता आमचा दिवस चालू होतो आणि अशी पंधरा पंधरा वीस वीस वर्ष जर कंटिन्यू आम्ही कष्ट करून त्या पदापर्यंत पोहचत असेल आणि फक्त अवघ्या पाच दहा सेकंदामुळे तुमच्या ते पण चुकीच्या निर्णयामुळे जर त्या गोष्टीला समोर जायला लागत असेल ही शिक्षा बोलतो मी सांगतो ही बरोबर योग्य आहे असं मला वाटते परिणाम मी ज्या गोष्टी आता मागापासून बोललो त्या गोष्टी जर घडल्या खरखर शिवराजने त्या पंच शिक्षा दिली आणि शिवराजवर तीन वर्षाची बंदी घातलेली आहे जर बंदी त्याची उठवली नाही आणि खरखर त्यानं जर ही शिक्षा दिली तर येणाऱ्या काळामध्ये जसं मी दोन हजार नऊ साली पंधरा वर्षापूर्वीची माझी घटना आहे मधल्या काळात बऱ्या अनेक घटना घडल्या अशा अन्याय होण्याच्या आज शिवराजवर घडली येणाऱ्या काळामध्ये ह्या गोष्टीला कुठेतरी आळा बसेल शतने नाही कारवाई योग्य आहे का निलंबना केले काल तीन वर्षासाठी केले हे आम्हाला समजलं पण ते निलंबन का ही वेळ का आली शिवराजवर ह्याचा पण विचार केला पाहिजे स सर्व Uh, कुस्तीगीर संघ असेल कुस्तीगीर परिषदेने असेल या दोघांनी मिळून तो विचार केला पाहिजे की ती वेळ शिवराजवर का आली त्यावेळी दोन हजार नऊ साली मी आत्महत्येचा सा विचार केलेला होता की आपल्यावर अन्याय झाले आणि आपण आता ही कुणापाशी मागून म्हणून दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी आत्महत्येच्या विचारापर्यंत पोहोचलेलो होतो पण आज शिवराजना असा विचार न करता ज्याच्यामुळे आत्महत्या करायला लागणार आहे आपल्याला त्या व्यक्तीला शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीने जर विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या घटना सगळ्या थांबतील अन्यायाच्या तर जो गोंधळ तयार झाला एक कुस्ती झाली किंवा नाही झाली किंवा ते शिवराज खंडळी काही कृत्य घडले असेल त्यामुळे ती मागणी एखाद्या सामान्य केली असेल त्या बाबतीत मला कुठलीही माझी तक्रार नाही किंवा माझी कुठलीही शंका नाही तिथं शिट्टी वाजवत असताना त्या पंचाला डोळ्याला दिसलं नाही का हे माझं स्पष्ट मत आहे आता दोन हजार पंचवीसचा चा नवीन महाराष्ट्र केसरी जो पृथ्वीराज मोह झाला आहे त्याच्या मध्ये मला वाटते राष्ट्रीय स्पर्धेत सुवर्णपदक अनेक वेळा त्यांनी घेतलेलं आहे वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी मध्ये मधल्या काळामध्ये त्याची निवडसुद्धा झालेली होती आज शिवराज राक्षेचा विचार केला तर हिंद केसरी मारुती भाऊंच्या नंतर एकशे वीस किलो वजनी गटामध्ये मा महाराष्ट्राला सुवर्णपदक गेले पन्नास वर्षानंतर पहिल्यांदा शिवराज राक्षांनी मिळवून दिलं आज पृथ्वीराज पाटील जो महाराष्ट्र केसरी सातारामध्ये गेल्या दोन तीन झाला तोही आर्मीच्या स्पर्धेच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत जाऊन खेळून आलेला आहे हरिश्चंद्र बेरादार मामांच्या नंतर मला वाटतं एकाहत्तर बहात्तर सालानंतर ब्याऐंशी किलो वजन गटामध्ये राष्ट्रीय सीनियर राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये सिकंदर शेख ने जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षानंतर महाराष्ट्राला स्वर्ण पदक मिळवून दिलं त्यामुळे हे जे महाराष्ट्र केसरीमध्ये कुस्ती अडकले ही, ही नुसती आज चर्चा झालेली आहे पण खरखर वास्तव बघितलं आपण आज तर हे चार पाच महाराष्ट्र केसरींचा जर विचार केला तर ते राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊन महाराष्ट्राचं नाव त्यांनी मोठं केलेलं आहे कुस्ती स्पर्धा कुस्तीचा बाउट झाल्यानंतर त्यांच्याकडनं चुका घडल्या का तर शंभर टक्के चुका घडल्या पण कुस्तीपूर्वी कुठल्या चुका घडल्या नसाव्यात असं मला वाटतंय कारण जर तशी चूक घडली असती तर त्यावेळेस त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली असती कारण कुस्ती ज्यावेळी मॅटर खेळायला जो पैलवाना आला त्यामुळे ते कुठली चुक चुकीची कुठली गोष्ट केली नसावी त्यांनी